Hello everyone, तुम्ही सर्वजण कसे आहात? I hope तुम्ही हॅपी, हेल्दी, पॉझिटिव्हच असणार. आज आपण बघत आहोत जादू बुक प्रॅक्टिस मधील जी मॅजिक प्रॅक्टिस आपण बघत आहोत. आजचा दिवस आहे पंधरावा आणि त्यामधून आपण जे काही चौदा दिवस केले आहेत त्यामधून कित्येक असे पॉझिटिव्ह रिझल्ट आपल्याला मिळत सुद्धा आहेत, राईट? तर आज आपला आहे पंधरावा दिवस. तर आजच्या याच्यामध्ये प्रकरणामध्ये जादूने सुधारा तुमचे नातेसंबंध हे प्रकरण आहे. त्यामधील काही जे प-, महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे. Then आपला टास्क चालू होणार आहे आणि एव्हरी डे आपल्याला जे ट्वेंटी एट डेजपर्यंत म्हणजेच अठ्ठावीस दिवसापर्यंत आपल्याला जे काही अठ्ठावीस दिवसापर्यंत जे काही रेग्युलर प्रॅक्टिस ठेवायची आहे ती म्हणजेच एव्हरी डे दहा ग्रॅटिट्यूड आपल्याला लिहिणेच आहे. दुसरं म्हणजे मॅजिक प्रॅक्टिससोबत दिवसभरात घडलेल्या चांगल्या गोष्टी सांगणं त्या दगडाला, ते इम्पॉर्टंट आहे. आणि then तिसरी गोष्ट, जे तीन नातेसंबंध आपण निवडलेले होते त्याला एव्हरी डे आपण ग्रॅटिट्यूड देत आहोत, कारण तीन दिवसाची प्रॅक्टिस ही ट्वेंटी एट दिवसापर्यंत राहणार आहे हे मी तुम्हाला अगोदरही सांगितलेलं आहे. तर त्याचमधलं आहे आपण जे ग्रॅटिट्यूड दिलं आहे लिहित आहोत आणि जादूने सुधारा तुमचे नातेसंबंध हे सुद्धा नातेसंबंधावरच आहे, तर यावर सुद्धा आपल्याला फोकस करायचा आहे. आणि आजचा डे चांगल्या पद्धतीने सेलिब्रेशन टाईप आपल्याला मॅजिकली चेंज करायचा आहे, आपले नातेसंबंध हे सुधरवायचे आहेत, राईट? तर आता आपण बघत आहोत यामधील जे काही मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहेत ते तुम्हाला सांगत आहेत, महत्त्वाचे पॉईंट्स. त्यानंतर आपण टास्क करणार आहोत. ओके, जर तुमचे नातेसंबंध तापदायक किंवा बिघडलेले असतील तर तुमचा हृदयभंग होऊन तुम्ही दुःखी झाला असाल, दुसऱ्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनात राग असेल किंवा कोणत्याही गोष्टीबद्दल तिला तुम्ही दोषी ठरवत असाल तर कृतज्ञतेने तुम्ही त्यामध्ये बदल घडवून आणू शकता. मग ती व्यक्ती तुमचा नवरा किंवा बायको असो, भाऊ किंवा बहीण असो, मुलगा किंवा मुलगी असो, जोडीदार साहेब, व्यवसायातील ग्राहक, कामाच्या ठिकाणच्या सहकारी, सासू किंवा सासरे, आई वडील, मित्र किंवा शेजारी कोणीही असो, कृतज्ञता या बिघडलेल्या अवघड नातेसंबंधात जादूने सुधारणा घडवून आणेल. ओके, म्हणजेच आपला भाऊ असेल, पती असेल, भाऊ बहीण असेल, कुठलंही नातेसंबंध जरी असेल तर किंवा शेजारी पाजारी जरी असेल आणि त्यांच्यासोबत आपलं अनबन चालू असेल किंवा बिघडलेलं नातेसंबंध असेल तर त्यामध्ये ह्या प्रॅक्टिसने जे काही टाक सांगणार त्यानुसार आपला नातेसंबंध हे सुधारत जाईल, राईट? आपले नातेसंबंध जेव्हा बिघडतात, नात्यासंबंधात कोणतं तरी आव्हानात्मक परिस्थिती निर्माण होते, तेव्हा बहुतेक सर्व घटनांमध्ये आपण दुसऱ्या व्यक्तीबद्दल किंचितही कृतज्ञता बाळगत नाही. तर जेव्हा आपलं अनबन चालू होते, जेव्हा आपलं बिघडलेले नातेसंबंध असतात, कारण आपण त्या नात्याला व्हॅल्यू दिलेली नाही राहत, रिस्पेक्ट देत नाही किंवा काही ना काही असे कारणं आणि अशी परिस्थिती येते की आपण ते कृतज्ञता बाळगत नाही आणि त्यामध्ये ते कमतरता येऊन ते बिघडायला चालू होत असते, राईट? तर दुसऱ्यावर दोषारोप करून तुमचे नातेसंबंध कधीच सुधारणार नाही आहे, तुमच्या आयुष्यातही कधी सुधारणा घडून येणार नाही. खरं तर जितके जास्त तुम्हाला दोष द्याल तितकेच सॉरी जितके जास्त तुम्ही दुसऱ्याला दोष द्याल तितके तुमचे नातेसंबंध जास्त बिघडत जातील आणि तुमचं आयुष्यही अधिक त्रासदायक होत राहील. हे नातेसंबंध सध्याचे असोत किंवा भूतकाळातील असोत, दुसऱ्या व्यक्तीबद्दलच्या वाईट भावना तुमच्या मनात जर तुम्ही थारा देऊ दिला असेल तर कृतज्ञतेचे कृतज्ञतेच्या आचरणाने तो काढून टाकला जाईल. दुसऱ्या व्यक्तीबद्दलच्या तुमच्या मनात असणाऱ्या वाईट भावना तुम्हाला का काढून टाकायच्या असतात? तर जेव्हा आपण दुसऱ्याला दोष देतो की त्याने तर तसं केलं ना, मी का माझे नातेसंबंध, मी का त्या नात्याची जबाबदारी घेऊ, तर यामध्ये आपल्याला दुसऱ्यावर कार्य करायचं नाही आहे. जेव्हा आपण नातेसंबंधामध्ये बघत आहोत तर आपल्याला दुसरे त्याला चेंज करायचं नाही आहे, आपल्या विचारांना चेंज करायचं आहे, आपल्या माइंडसेटवर कार्य करायचं आहे. न त्या नात्याची जिम्मेदारी आपल्याला घ्यायची आहे, कारण आपल्याला माहिती आहे की हे कशामुळे झालं आहे. कुठेतरी आपण जर स्वीकारलं, आपण जबाबदारी घेतली तर ते नातेसंबंध सुधारत जातात, ना की त्याला चेंज करायला बसायचं. तुम्हाला एक सपोज सांगते की रस्त्यावर खूप काटे पसरलेले आहेत आणि तुम्ही जगाला सांगाल की इथे काटे पसरलेले आहेत, तुम्ही चप्पल घाला, तर ते लोक घालणार आहेत का? ते म्हणणार तू घाल ना अगोदर, नंतर सांग ना मला, असं होते ना. तर अगदी त्याच पद्धतीने आपल्याला सुद्धा दुसऱ्यावर कार्य करायचं नाही आहे, तर आपल्या स्वतःवर कार्य करायचं आहे. Then ते लोक आपोआप सुधरत जातील. त्यासाठी जेव्हा तुम्ही स्वतः स्वतःची जिमे नात्याची जिम्मेदारी घेता आणि त्यावर कार्य करणं चालू करून घेता, म्हणजे दुसऱ्याला वाईट भावनेने काही बोलणे किंवा त्याच्या सोबत कंप्लेंट्स करणे आणि वाईट विचार त्याच्या मना मनामध्ये त्याच्याविषयी आपल्या मनामध्ये ठेवणे, तर ते काय होत असते, कृतज्ञता त्याविषयी बाळगली जात नाही आणि ते नातेसंबंध बिघडायला हे चालू होत असते. म्हणून आपल्याला तसं करायचं नाही आहे. कारण जेव्हा आपण दुसऱ्याबद्दल नातेसंबंध जेव्हा बिघडलेले असतात आणि त्यावर दोष देत असतो, वाईट भावना क्रिएट करत असतो, राग ठेवत असतो, दोष देतो, तर तेव्हा आपल्या स्वतःवरच त्याचे परिणाम होतात. कारण तुम्ही टेन्शनमध्ये येता, डिप्रेशनमध्ये जाता, स्ट्रेसमध्ये जाता, then त्याचे आरोग्यावर, आपल्या करिअरवर, प्रत्येक गोष्टीवर, आपल्या हसण्यापासून तर ते परिपूर्ण जीवनापर्यंत त्याचा इफेक्ट होत असतो. म्हणून आपल्याला फॉरगिवनेस ही आवश्यक आहे. ओके, तर मग यामध्ये गौतम बुद्ध यांनी एक थॉट दिला आहे, ते मी सांगत आहे. मनात राग बाळगणे म्हणजे दुसऱ्यांच्या अंगावर फेकण्यासाठी आपल्या हातात कोळशाचा जळता निखारा घट्ट धरून ठेवणे आणि पोळता ते तुम्हीच. म्हणजे जेव्हा तुम्ही दुसऱ्या व्यक्तीबद्दल मनात राग बाळगता आणि दुसऱ्याच्या अंगावर जे काही दोष लावता, जे काही राग व्यक्त करता, तर तो अगोदर तुम्हालाच इफेक्ट करतं इथे, कारण कोळशाचं सांगितलं आहे, जेव्हा आपण राग बाळगतो दुसऱ्यावर फेकण्यासाठी आपल्या हातात कोळशाचा जडता निखारा जेव्हा धरतो ते त्याला तर तो स्वतःला अगोदर इजा करतो. जेव्हा आता जडता कोळसा इथे हातावर ठेवला तर तो अगोदर आपल्याला इजा करेल, then त्या दुसऱ्याला. म्हणून आपल्यालाच ते क्षमा करायची आहे आणि फॉरगिव्हनेस करून पुढे जायचं आहे आणि आपल्या स्वतःवर कार्य करायचं आहे. दुसऱ्या व्यक्तीबद्दलच्या वाईट भावना तुमचं आयुष्य जाळून टाकतील, मग कृतज्ञतेने मात्र या वाईट भावना संपून जातील. म्हणून जे काही बिघडलेले नाते आहेत त्याला तुम्हाला कृतज्ञता द्यायची आहे, म्हणजेच धन्यवादची शक्ती, आभाराची शक्ती सेंड करायची असते. म्हणजे जे काही भूतकाळामध्ये होतं, तुमचं रिलेशन छान होतं त्या व्यक्तीसोबत, आई असेल, बा वडील असेल, भाऊ बहीण असेल, मामा मामी, काकू काका, शेजारी किंवा तुमचे पार्टनर, राईट, तर तुम्हाला अगोदर चांगले होते तर त्याबद्दल तुम्हाला ग्रॅटिट्यूड लिहून काढायचं, जेणेकरून ह्या भावना तुमच्या संपतील आणि जे काही पॉझिटिव्ह आहे त्याकडे फोकस जाणार. व्हिडिओ थोडा लांब होणार कारण प्रत्येक गोष्ट तुम्हाला समजावून सांगणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ हे लास्टपर्यंत बघून टास्क हे करत चला, राईट राईट. तर उदाहरणार्थ तुमचा आधीचा जोडीदार तो तुमच्या मुलांकडे तुमच्याशी जोडला गेला आहे, पण आता तुमचे त्याचे नातेसंबंध चांगले नाही. तुमच्या मुलांकडे बघा, आधीचा जोडीदार नसता तर ते ती जिवंत राहिली नसती. मुलांचं आयुष्य मुलांचं आयुष्य ही तुम्हाला मिळालेली केवळ मौल्यवान देणगी आहे. तुमच्या पार्टनर मुळे मुळेच जे काही तुम्हाला बाळ आहे त्यांच्यामुळे मिळालेली मौल्यवान देणगी आहे हे समजायचं आहे, कारण तुम्ही एकट्याने काहीच करू शकलं नसतं. त्यामुळे तुमच्या मुलांकडे बघा आणि त्यांच्या आयुष्यासाठी तुमच्या आधीच्या जोडीदाराचे रोज आभार माना. याच्याबरोबर याचबरोबर नातेसंबंधात शांतता, सलोखा कसा ठेवावा यासाठी त्यासाठी कृतज्ञतेचं सर्वात महत्त्वाचं साधन त्यांच्या आयुष्यात कसं वापरावं याची शिकवण तुम्ही मुलांना तुमच्या उदाहरणावरून देता, राईट. तुमचे नातेसंबंध संपुष्टात आल्याने तुमचा हृदयभंग होऊन तुम्ही दुःखी आहात. अशा वेळी कृतज्ञतेच्या जादू जादुई शक्तीने तुमच्या वेदनेत बदल घडवून आणू शकता. दुसऱ्या कोणत्याही गोष्टीपेक्षा कृतज्ञता म्हणजेच आपण जे ग्रॅटिट्यूड लिहितो ते तुमच्या भावनिक वेदनेचे रूपांतरण झपाट्याने आनंदात होते. तुमच्या मनातील जखम भरून निघते. माझ्या आईवडिलांची एक गोष्ट त्याचे परिपूर्ण उदाहरण आहे. म्हणजे इथे जे लेखिका आहे त्यांचं एक उदाहरण इथे दिलेलं आहे, ते मी तुम्हाला सांगत आहे. माझ्या आई वडील अक्षरशः प्रथमदर्शीने एकमेकांच्या प्रेमात पडले. ते भेटले त्या क्षणापासून एकमेका एकमेकांबरोबर असण्यासाठी ते सतत कृतज्ञ होते. ती आतापर्यंत मी आतापर्यंत पाहिलेला तो सगळ्यात सुंदर विवाह होता असं लेखिका म्हणतात, राईट. जेव्हा माझे वडील वारले वारले तेव्हा माझ्या आईला अतीव दुःख झालं, कारण समजण्यासारखंही होतं. काही महिने असेच दुःखात घालवल्यानंतर तिने कृतज्ञतेच्या जादूची शक्तीचा वापर करायला सुरुवात केली. तिचं इतकं प्रचंड दुःख आणि वेदना असतानाही कोणत्या गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी याचा शोध ती घेऊ लागली. तर ती मग भूतकाळामध्ये म्हणजे त्यांचं रोमॅन्टिक फेजमधून श लग्नानंतरचे फेजेस चालू होतात लग्नानंतरच्या, त्या रोमॅन्टिक फेजपासून भूतकाळापासून तर तिने ग्रॅटिट्यूड लिहिणं चालू केलं आणि प्रेझेंटमध्ये ती कशा पद्धतीने केली आणि जे काही फ्युचरमध्ये ती आत्ता स्वतःवर कार्य करते त्यासाठी. म्हणजेच बघा, भूतकाळापासून तिनं सुरुवात केली. माझ्या वडिलांबरोबर अनेक दशक एकत्र घालवलेला आनंदाचा काळ तिला आठवला. यानंतर तिने एक मोठं पाऊल उचललं, म्हणजे भविष्यातील कोणत्याही गोष्टीबद्दल ती कृतज्ञ राहता येईल याचा ती विचार करू लागली. एकामागून एक तिला सापडू लागल्या. माझे वडील असताना ज्या अनेक गोष्टी तिला करायच्या होत्या पण त्या करायला तिला वेळ नव्हता, तर अशा गोष्टी तिला आठवल्या. कृतज्ञतेचं धीट पाऊल उचलल्यानंतर माझ्या आई पुढे तिच्या स्वप्नांची पूर्ती करणाऱ्या संधीचा जादूने वर्षाव झाला आणि आनंदानं तिचं जीवन पुन्हा एकदा समृद्ध झालं. कृतज्ञतेच्या जादुई शक्तीने माझ्या आईला नवीन जीवन मिळवून दिलं. म्हणजे ती दुःखात न राहता कृतज्ञतेचा वापर केला आणि एक तिचं जे काही स्वप्न होतं ते पूर्ण करण्यास म मदत झाली. तर आजच्या या जादूच्या कृतीमध्ये तुमच्या आयुष्याला जडणारा तो जडता निखारा आहे, त्याचं रूपांतरात कृतज्ञतेमध्ये अक्षरशः सोन्यामध्ये कसं होतं ते तुम्हाला तुम्ही पाहणार आहात. तर आपल्याला कृतज्ञता एव्हरीडे करायची आहे. तुम्हाला सुधारणा व्हावी असं वाटणाऱ्या कोणत्याही एका बिघडलेल्या, प्रश्न निर्माण झालेल्या, तुटलेल्या नातेसंबंधाची निवड आपल्याला करायची आहे. ती व्यक्ती सध्या तुमच्या आयुष्यात आहे की तिच्याशी पूर्वी तुमचं नातं कसं होतं, जे काही नातं होतं आता मात्र ती तुमच्या आयुष्यात नाही, त्याचा काहीही परिणाम या कृतीवर होणार नाही. जरी असेल तुमच्या आयुष्यात तरी तुम्ही कृतज्ञता करू शकता, जरी नसेल तरी अगोदर त्यासोबत व्यक्तीसोबत घालवलेले क्षण आठवून त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आहे. एका जागी शांत बसा. ज्या कृती सॉरी ज्या व्यक्तीची निवड तुम्ही केली आहे तिच्याबद्दल कृतज्ञता का वाटते या दहा कारणांची एक यादी करा. जरा मागे वळून नात्याचा इतिहास बघा आणि त्या व्यक्तीच्या कोणत्याही गोष्टी तुम्हाला ज्या महत्त्वाच्या वाटतात किंवा नात्यातून तुम्हाला महत्त्वाचं काय असं वाटते त्याविषयी तुम्हाला कृतज्ञता लिहायचे आहे. आणि त्याबरोबर यामध्ये कोण बरोबर कोण चूक हे ठरवण्यासाठी आपण ही कृती करत नाही आहोत. आपल्याला आपलं रिलेशन छान करायचं आहे त्या व्यक्तीसोबत, तर आपण जिम्मेदारी घ्यायची आहे, हंड्रेड पर्सेंट आपल्यावर कार्य करायचं आहे. त्या व्यक्तीसोबत घालवलेले क्षण जे छान होते त्याबद्दल कृतज्ञता फील करायची आहे. ओके, प्रत्येक नातेसंबंधात अगदी ते बिघडलेले असले तरी काही ना काही सोनेरी क्षण असतात, ते तुमचे नातेसंबंध तुमचे आयुष्य समृद्ध करत असतात. जसजसे या नात्यातील आठवणीच्या खाणी तुम्ही खणत जाल जात तसतसे काही क्षणांचे सोनं तुम्हाला सापडेल. हे क्षण लिहून काढा, त्या व्यक्तीला संबोधित करा, तुम्हाला कृतज्ञता का वाटते आणि त्याचं कारण काय ते तुम्हाला लिहून काढायचं आहे. जसं की इथे नाव घ्यायचं आहे, जसं की त्रिशिला, मी तुझ्यासाठी कृतज्ञ आहे कारण तू आहेस म्हणून मी आहे, म्हणजे मी माझं स्वतःचं उदाहरण घेत आहे. सपोज तुम्हाला याचं नाही कळणार, दुसरं सांगते की दुसऱ्या व्यक्तीबद्दल, जसं की प्रियंका, मी तुझ्यासाठी कृतज्ञ आहे कारण तू माझी मैत्रीण आहेस, या कारणाने तू मला प्रत्येक वेळी सुखदुःखात तू साथ देत आहेस. Thank you so much, thank you so much. जेव्हा मी संकटात होती त्यावेळेस तू मला त्या संकटातून बाहेर काढलास, त्यासाठी thank you so much, thank you so much. ज्या व्यक्तीचं नाव तुम्ही घेणार आहात पार्टनरबद्दल, thank you so much. माझा जीवनसाथी म्हणून तू निवड केलास, माझ्याशी लग्न केलंस, मला सौभाग्यवती बनवलंस, मला एनी टाईम सपोर्ट केलास, माझ्यावर अनंत प्रेम केलंस, त्यासाठी thank you so much. या पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे. जसं की यामध्ये दिलं आहे एक उदाहरणे भरपूर आहे त्यामध्ये, त्यामधून काही तुम्हाला सांग सांगते की अजय इथे नाव दिलेलं, अजय आपण एकत्र घालवलेल्या महत्त्वाच्या प्रसंगाबद्दल आणि अनेक प्रसंग ते होते की ते मला आनंदाचे क्षण देऊन गेले, त्यासाठी मी कृतज्ञता व्यक्त करते आहे. Okay, thank you so much. त्यानंतर आहे की जो काळ अजय आपण जो काळ एकत्र घालवला त्याबद्दल मी कृतज्ञ आहे, कारण विवाह जरी इथे थोडं निगेटिव्ह शब्द आले आहे तर आपल्याला निगेटिव्ह शब्दाचा वापर करायचा नाही आहे, जे पॉझिटिव्ह आहे तेच. ओके, यामध्ये आहे अजय आपल्या मुलांना तुझा जो आदर वाटतो आणि तुला त्यांना जो वेळ द्यावासा वाटतो त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते. आपली मुलं माझ्यासाठी जितकी महत्त्वाची आहेत तितकी तुलाही महत्त्वाची वाटतात, ह्याबद्दलही मला कृतज्ञता वाटते, त्यासाठी मी कृतज्ञ आहे असं. त्यानंतर तुम्हाला ज्या कुठल्या गोष्टीसाठी कृतज्ञता वाटते, मी असं म्हणायचं मी प्रियंकासाठी कृतज्ञ आहे कारण टाकायचं, त्यानंतर तुमचं जे काही सेंटेन्स आहे ते लिहायचं आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे हे शब्द लिहायचे, राईट. या पद्धतीने इथे निगेटिव्ह का म्हटलं मी, कारण अजय आपण जो काळ एकत्र घालवला त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. आपला विवाह जरी टिकला नाही तरी त्यापासून मी खूप काही शिकले, आज माझ्यात जास्त समज आली, आपल्या विवाहापासून मी काही जे शिकले त्याचा उपयोग मला अनेक नातेसंबंधात होत आहे. तर आपल्याला इथे जे विवाह टिकला नाही हे शब्द वापरायचे नाही आहेत, जे गोष्ट आपल्याला अगोदर चांगली होती ते बदल पॉझिटिव्ह करून लिहायचं आहे. कारण एव्हरीडे आपण जेव्हा ग्रॅटिट्यूड वाचतो तेव्हा निगेटिव्ह सबकॉन्शियसला कुठलीही गोष्ट द्यायची नाही आहे, तो कारण त्याला निगेटिव्ह काय पॉझिटिव्ह काय कळत नाही यासाठी, राईट. तर त्या व्यक्तीबद्दल तुम्हाला कृतज्ञता का वाटते याबद्दल तुम्हाला दहा प्रसंग लिहून झाले की त्या व्यक्तीबद्दल तुमच्या नात्यात तिच्या नात्याबद्दल तुम्हाला जरा बरं वाटू लागते. त्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनात कोणतीही वाईट भावना उरणार नाही, कटुता राहणार नाही. अशा अंतिम टोकापर्यंत तुम्ही तुम्हाला पोहोचायचं आहे, कारण त्या भावनामुळे तुमच्याच आयुष्याचं नुकसान होत असतं, हे लक्षात आपल्यालाच ठेवायचं आहे. प्रत्येक नातं हे वेगळं असतं. जोपर्यंत त्या व्यक्तीविषयीच्या कटू भावना तुमच्या मनातून संपूर्णतया नाहीशा होत नाही तोपर्यंत त्या अवस्थेपर्यंत जाण्यासाठी गरज वाटल्यास कदाचित तुम्हाला या जादूच्या कृतीचा अनेक दिवस पुन्हा पुन्हा वापर करावा लागणार आहे. जोपर्यंत नातेसंबंध सुधारत नाही तोपर्यंत केलं तरी चालेल. जर तुम्ही सध्याच्या नातेसंबंधात थोडं घ सुधारणा घडवून यावी यासाठी कृतज्ञतेच्या जादूच्या शक्तीचा वापर कराल तर तुमच्या डोळ्यांदेखत त्या नातेसंबंधात विलक्षण बदल झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. कृतज्ञतेने नातेसंबंधात बदल घडवून येण्यासाठी एकच व्यक्ती लागते, ती म्हणजे पण ती सॉरी पण जी व्यक्ती कृतज्ञतेचा वापर करते त्याला संपूर्ण आयुष्यभर त्याचा लाभ मिळत असतो. तर याबद्दल आपल्याला जे काही नातेसंबंध मध्ये अडचणी आहे, जे काही अनबन आहे, जे काही बिघडलेलं नाते आहे त्यांचं अगोदरचं घ्यायचं. सोनेरी क्षण म्हणजे आनंदाचे क्षण. आपल्याला का व्यक्ती त्या व्यक्तीबद्दल काही ना काही असे कार्य करून ठेवतात की त्याचे गुण आपल्याला आवडतात, राईट? तर ते आपल्याला लिहून काढायचे आहेत. तर आता जादूची कृ कृती क्रमांक पंधरा म्हणजे आता आपण आलेलो आहोत टास्ककडे. आजचा टास्क आहे की जादूने सुधारा तुमचे नातेसंबंध. तर डे वनची प्रॅक्टिस दहा ग्रॅटिट्यूड कारणे देऊन आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे लास्टला लिहायचं आहे की वरदानांची मोजदार करा, दहा वरदाने यादी करा आणि ते कृतज्ञता का वाटते याचं कारण काय आहे हे तुम्हाला लिहून काढायचं आहे. त्यानंतर दुसरं आहे तुम्हाला सुधारणा करावशा वाटणाऱ्या एका बिघडलेल्या समस्या निर्माण झालेल्या किंवा तुटलेल्या नातेसंबंधाची निवड तुम्हाला करायची आहे आणि त्याबद्दल तुम्हाला दहा वाक्य लिहून काढायचे आहेत आणि ते एव्हरी डे तुम्हाला कृतज्ञता फील करायचं आहे जोपर्यंत नातेसंबंध सुधारतपर्यंत. त्यानंतर एका जागी शांत बसा. ज्या व्यक्तीबरोबरचे नातेसंबंध सुधारावेत तुम्ही त्याची निवड केलेली आहे तिच्याबद्दल तुम्हाला किंवा त्याच्याबद्दल तुम्हाला कृतज्ञता व्यक्त करावशा वाटणाऱ्या अशा दहा गोष्टी तुम्हाला लिहून काढायच्या आहेत. जसं की तुम्हाला अजयचं उदाहरण सांगितलं आणि प्रियंकाचं, त्या पद्धतीने नाव टाकायचं आहे. प्रियंका मी कृतज्ञ आहे, कारण काय, तर ते कारण तुम्हाला लिहून काढायचं आहे. आणि रात्री झोपताना डे टूची प्रॅक्टिस आहे की मॅजिक प्रॅक्टिस, मॅजिक स्टोन हातात घ्यायचा आहे, जादूचं पत्तर, आणि त्याला दिवसभरात घडलेल्या चांगल्या गोष्टी सांगायचं आहे आणि then आपल्याला झोपी जायचं आहे आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे हे शब्द बोलायचे आहेत. हे झालं डे पंधराचं टास्क आणि महत्त्वाच्या गोष्टी. तर या टास्कने आपले नातेसंबंध सुधारायचे आहे. Thank you so much. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला मोटिवेशन देतं, अप्रिशिएशन देत असतं. त्यासाठी thank you so much. जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही आतापर्यंत ह्या व्हिडिओवर टिकून राहिले, शांतपूर्वक ऐकून घेतले, त्यासाठी खूप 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 thank you so much. खूप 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 मी तुमची आभारी आहे. Thank you, thank you, thank you. God bless you.